एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे त्रेसष्ट हा कालखंड भारतीय फुटबॉलच्या गोल्डन इरा म्हणून ओळखला जातो, ज्याचे श्रेय जाते सय्यद अब्दुल रहीम यांना, जे त्या काळात टीमचे कोच आणि मॅनेजर होते. नुकतंच स्वातंत्र्य मिळालेला देशाचा हा कालखंड होता आणि प्रचंड आव्हानं आणि तितक्याच अडचणीचा होता, ज्यावर मात करत सय्यद अब्दुल रहीम यांनी भारताच्या टीमला एका उंचीवर नेऊन ठेवले होते. त्यांचा हा प्रवास चित्रित करणारा सिनेमा मैदान आज प्रदर्शित झाला आहे. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल आणि आज मी रिव्ह्यू करणार आहे Ajay Devgan अभिनीत आणि अमित शर्मा दिग्दर्शित मैदान या चित्रपटाचा. हो, नेहमीप्रमाणे अगदी थोडक्यात. मित्रांनो, मैदानचे कथानक सय्यद अब्दुल रहीम यांना रहीम साहब म्हणून ज्यांना ओळखलं जात होतं त्या काळी, त्यांनी त्यांच्या व्यक्तिगत आयुष्यात आलेल्या अडचणींवर नव्हे तर संकटांवर, जे पुढे जाऊन संकटं येतात, यावर मात करून भारतीय फुटबॉल टीमला कसं यश मिळवून दिलं यावर विस्ताराने हा सिनेमा भाष्य करतो. फुटबॉल असोसिएशनमधले त्यांना होणारा विरोध, असोसिएशनमधल्या काही लोकांना सोबत घेऊन मीडियातील जे स्वतःला स्पोर्ट्स जर्नलि जर्नलिस्ट म्हणून घेत होते त्या काळी, तर या मंडळींनी त्यांच्या विरोधात केलेलं घाणेरडं राजकारण आणि अखेरीस रहीम यांना झालेला जीवघेणा आजार, या सर्व अडथळ्यांवर मात करत रहीम साहेब कसे उभे राहतात ही कथानकाची थोडक्यात आउटलाईन आहे. सय्यद अब्दुल रहीमच्या भूमिकेत आहे Ajay Devgan. संकटकाळी त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणारी त्याची पत्नी सायरा रहीमच्या भूमिकेत आहे प्रियामणी. फुटबॉल फेडरेशनमध्ये रहीम साहेबांना विरोध असणाऱ्या मंडळींचं जे प्रतिनिधित्व केलंय, जी भूमिका शुभंकर नावाची जी भूमिका आहे ती केली आहे रुद्रनील घोष यांनी आणि स्पोर्ट्स जर्नलिस्ट रॉय चौधरीच्या निगेटिव्ह भूमिकेत आहेत गजराज राव. मित्रांनो, मैदानची कथा सत्य घटनांवर आधारित आहे, ज्याचा कालखंड साधारण एकोणीसशे पन्नास ते त्रेसष्ट असा जवळपास तेरा वर्षांचा आहे. सायविन क्वाट्रस क्वाद्रस, आकाश चावला आणि अरुणवा जॉय सेनगुप्ता यांच्या क कथेला पटकथेत रूपांतरित करताना सायविन क्वाद्रस हे पुन्हा आहेत. त्यांच्या सोबतीला आहेत अमन राय, अतुल शाही आणि अमित शर्मा, जे स्वतः सिनेमाचे दिग्दर्शक सुद्धा आहेत. तर ही सर्व मंडळी पटकथाकार म्हणून आहेत. मित्रांनो, सुरुवातीलाच हे सांगणं गरजेचं आहे की चित्रपटाची लांबी तब्बल तीन तासांची आहे. या सर्व पटकथाकारांनी लिहिलेला football team coach Syed Abdul Rahim यांचा हा जो जीवन प्रवास आहे हा बघताना खास करून इंटरव्हलच्या आधी थोडा कंटाळवाणा होतो. खरं तर इंटरव्हलच्या आधी चित्रपटाची लांबी कमी आहे आणि इंटरव्हल नंतर जास्त आहे, पण तरीही इंटरव्हल नंतरचा हा भाग तुम्हाला जास्त खिळवून ठेवतो. इंटरव्हल नंतरचा पटकथेत संपूर्ण लक्ष जे आहे पटकथाकारांनी ते सय्यद अब्दुल रहीम यांच्यावरच केंद्रित केलेलं असल्याने फुटबॉल टीममधले जे प्लेयर्स आहेत आणि त्या प्लेयर्सनी केलेली कामगिरी जी आहे जो त्यांचा खेळ आहे याकडे थोडीशी डोळेझाक होते, जो या स्क्रिप्टचा, पटकथेचा मायनस पॉईंट आहे. या बाबतीत तुलनाच करायची झाल्यास मी चक दे इंडिया या सिनेमाचा इथे उल्लेख करेल, ज्यात शाहरुख खान या कोचसोबतच जे सर्वच्या सर्व महिला खेळाडू असतात, ज्या मुली असतात, त्यासुद्धा आपल्याला तितक्याच लक्षात राहतात. इथे मात्र हे होताना दिसत नाही, जे की अत्यंत गरजेचं होतं. आणखी एक कच्ची बाजू जी मला पटकथेत जाणवली ती म्हणजे तीन तासांच्या या पटकथेत कुठेही लाईट मुवमेंट्स म्हणजे हलकं फुलकं मुवमेंट्स असतील, काही विनोदी प्रसंग असतील किंवा काही करमणूक करणारे सीन्स असतील, हे अजिबातच नाही आहेत. त्यात सय्यद अब्दुल रहीम यांना जो आजार झालेला असतो जीवघेणा, ती आजार झालेली जी कथा आहे ती आणखीनच गंभीर मार्गाने पुढे सरकते. ए आर रहमान यांचं संगीत चांगलं नक्कीच आहे, पण एकही गाणं लक्षात राहील असे नाही. म्हणजे गाण्यांमधून जे रिलॅक्सेशन आपल्याला चित्रपट बघताना मध्ये मध्ये मिळते ते सुद्धा इथे नाही आहे. रहमान यांचं बी जी एम म्हणजे बॅकग्राऊंड म्युझिक कमालीचं प्रभावी आहे. मित्रांनो, मैदान हा एक अत्यंत स्वच्छ हेतूने बनवलेला दर्जेदार चित्रपट आहे, यात काहीच वाद नाही. पण तुम्हाला त्यातून आउट अँड आउट असं करमणुकीची, एंटरटेनमेंटची जर अपेक्षा असेल तर तुम्ही निराश व्हाल. इंटरव्हल नंतर पटकथा अत्यंत वेगाने पुढे सरकते आणि शेवटपर्यंत तुम्हाला खिळवून ठेवते. त्यात फुटबॉल मॅचेसची जी काही दृश्य आहेत ती कमालीची सुंदर आहेत आणि ती बघताना मॅचमधील जे थ्रिल आहे, जी उत्सुकता आहे ती तुम्हाला अक्षरशः जाणवते. अमित शर्मा यांचं दिग्दर्शन उत्तम आहे, पण अमित यांनी ही जी स्क्रिप्टची लांबी जी वाढली आहे ती निदान कमीत कमी मला असं वाटतं वीस मिनिटांनी जरी कमी केली असती आणि टीममधल्या खेळाडू जे आहेत, इंडियन टीम फुटबॉल टीममधले जे खेळाडू आहेत यांचं हिरोइझम जे आहे ते जर ठळकपणे समोर आणलं असतं आणि काही पटकथेत ह्युमर एलिमेंट, विनोदी एलिमेंट, थोडा रिलॅक्सेशन ॲड केलं असतं तर मैदान हा सर्वांग सुंदर चित्रपट झाला असता. पन्नासच्या दशकाचा जो कालखंड आहे तो अतिशय सुंदररित्या समोर आणला गेला आहे. त्यासाठी सिनेमॅटोग्राफर जे आहेत तुषार कांती रे यांनी घेतलेल्या मेहनतीची तारीफ खरं तर व्हायलाच हवी. पण शिवाय तुषार यांना या कामात सहाय्य करणारे अजून एक नाव आहे ज्यांचं नाव आहे फ्योडोर ल्यास. तर यांचं नावही घेणं इथं गरजेचं आहे, कारण सिनेमातली जी खेळाची दृश्य आहेत, जी मॅचेस दाखवलेल्या आहेत ग्राउंडवरच्या, मैदानवरच्या, तर ही जी दृश्य आहेत याचं छायांकन यांनी केलं आहे आणि जे आउटस्टँडिंग आहे. सिनेमातील फुटबॉलची प्रत्येक मॅच ही नितांत सुंदररित्या दाखवली गेली आहे, ज्यात स्टंट डायरेक्टर यांचंही रोल महत्त्वाचा आहे, जे काम केलं आहे आर पी यादव यांनी. तर यांनी जो थ्रिल एलिमेंट या मॅचेसमध्ये ॲड केला आहे तो सुद्धा अगदी कमालीचा आहे. चित्रपटाचे सेट्स म्हणजे कला दिग्दर्शन ज्याला म्हणतात, प्रोडक्शन डिझायनिंग असंही त्याला आजकाल म्हटलं जातं, तर हे प्रोडक्शन डिझायनिंग जे केलंय मोहन कांचन यांनी, जे अत्यंत नेत्रदीपक आहेत, जे सेट्स आहेत, जे फिफ्टीजचा पिरियड दाखवला आहे, भूतकाळातील खरं तर एक ठराविक कालखंड उभारताना प्रोडक्शन डिझायनिंग झालं किंवा सिनेमॅटोग्राफी म्हणजे छायांकन झालं, याचा अत्यंत महत्त्वाचा रोल असतो, जो इथे संबंधित दोघांनीही परफेक्टपणे साकारला आहे. देवराज जाधव आणि शहानवाज मोसानी यांचं एडिटिंग आहे, संकलन, पण इथे मात्र जरा गडबड झाली. इथे कात्री लागणं, एडिटिंगमध्ये कात्री लागणं, लांबी कमी करणं अपेक्षित होतं, जे झालं नाही आहे. मित्रांनो, अभिनयाच्या बाबतीत बोलायचं झाल्यास मैदान हा अभिनेता Ajay Devgn याच्या कारकिर्दीतील एक मैलाचा दगड ठरेल इतकं सुंदर आणि प्रभावी काम अजयने केलं आहे. सय्यद अब्दुल रहीम ही भूमिका तो अक्षरशः जगलाय, म्हणजे निशब्द करणारा अभिनय आहे अजयचा. खास करून सय्यद अब्दुल रहीम यांना झालेल्या जीवघेण्या आजारानंतर त्यांची जी आतल्यात घुसमट होत असती ती अजयने काय साकारली, लाजवाब. अजयने या भूमिकेसाठी खूप साऱ्या अवॉर्ड्सवर मी म्हणेल की आत्तापासूनच आपलं नाव कोरून घेतलं आहे. अजय सोबतच ज्यांनी खूपच सुरेख अभिनय केला आहे, काम केलंय, यात मी सर्वात आधी नाव घेईल गजराज राव यांचे. रॉय चौधरी ही त्यांच्या भूमिकेचं नाव, जे झाले सिनियर स्पोर्ट्स जर्नालिस्ट पेपरमधले. तर ही भूमिका निगेटिव्ह आहे खरं तर, आणि भूमिका तशी अवघड पण आहे, पण अवघड याच्यासाठी की त्यांच्या वाट्याला खूप कमी संवाद आले, पण गजराज राव यांनी अत्यंत मोजक्या संवाद हाताशी असतानाही आपल्या फक्त इफेक्टिव्ह अशा फेशियल एक्सप्रेशनने ही भूमिका अत्यंत सहजतेने साकारली आहे. गजराज राव सोबतच अजय देवगणच्या पत्नीच्या भूमिकेत प्रिया मणीचा अभिनय सुद्धा छान झालाय. फुटबॉल असोसिएशनमधील सय्यद अब्दुल रहीम यांचे विरोधक म्हणजे शुभंकर जी भूमिकेचं नाव आहे ते रुद्रनील घोष यांनी साकारली, आणि त्यांचे समर्थक असलेले ज्यांचं नाव असतं अंजान, जी भूमिका बहरुल इस्लाम या अभिनेत्याने साकारली. तर या दोघांचीही कामे उत्तम झाली आहेत. एकंदरीत असं आहे मित्रांनो मैदान. अशा प्रकारच्या कथा आपण शाहरुखच्या चक दे इंडिया किंवा अक्षय कुमारच्या गोल्ड जो काही वर्षांपूर्वी आला होता या सिनेमातून पाहिल्या आहेत. त्यामुळे मैदान तुम्हाला खूप काही नवीन दाखवतो अशातला भाग नाही. चित्रपटात उणीवा नाहीत असंही नाही, पण तरीही मैदानची जी कथा आहे म्हणजे सय्यद अब्दुल रहीम यांनी भारतीय फुटबॉलसाठी जे अमूल्य योगदान दिले, तर हे योगदान अत्यंत प्रभावीपणे ही कथा दाखवते. त्यामुळे मैदान बहुतांश प्रेक्षकांना आवडेल. बॉक्स ऑफिसवर सुपर डुपर हिट किंवा ब्लॉकबस्टर इतक्या मोठ्या श्रेणीत जाऊन बसणं मला थोडंसं अवघड वाटतंय, कारण सिनेमाचं बजेट थोडं जास्त आहे आणि सिनेमा बऱ्याच वर्षापासून रखडला होता, पेंडिंग होता. आउट ऑफ फाईव्ह मी मैदानला देईल तीन स्टार्स. नक्कीच बघू शकता, पण केवळ एक प्रेरणादायी कथेसाठी जी पडद्यावर येणं अत्यंत गरजेचं होतं त्यासाठी तुम्ही बघू शकता. टाइमपास करमणूकची जर अपेक्षा असेल तर मात्र थोडीशी निराशा होईल. मित्रांनो, तुम्हाला आमचा मैदानचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.